नमस्कार मित्रांनो, तूही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अर्णव इथे ईश्वरीला भेटून आलेला असतो, पण घडलेल्या प्रकरणावरून तो खूप अस्वस्थ असतो. मग त्याच्यानंतर अर्णव इथे गाडीमध्येच असतो आणि स्वतःशी विचार करत असतो की मी हे असं का वागतोय आणि त्याच्या या वागण्याबद्दल त्यालासुद्धा काहीच समजत नसतं. मग त्याच्यानंतर अर्णव शांत राहतो, तर तेवढ्यात लगेच त्याला ईश्वरीचे भास होताना दिसतात. म्हणजे त्याला दिसू लागतं की ईश्वरी त्याच्या बाजूला गाडीमध्ये येऊन बसली आहे. आणि मग त्याच्यानंतर ईश्वरीला पाहता अर्णव विचारतो की तू काय करतीयस? ईश्वरी पुढे म्हणू लागते की सर तुम्हाला काय गरज होती मला इथे थांबवून घेण्याची? मी काय कायम इथेच अडकून पडायचं का? अहो मला नाही जाता आलं. आणि आधी मला सांगा की मी इथे थांबावं असं तुम्हाला का वाटतंय? म्हणजे आता तुमचं काय चाललंय हे तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? आणि मग पुढे अर्णव शांतपणे उत्तर देतो की मला नाही कळतंय मी असं का करतोय, मला त्या गोष्टीबद्दल थोडीही आयडिया नाहीये, पण मला आतून असं वाटत होतं की नको जाऊस तू. ईश्वरी पुढे बोलू लागते ही एवढी सिंपल गोष्ट आहे का? आणि म्हणे मला नको जाऊ, काय करू मी इथे थांबून? सर तुम्ही ना मला नीट असं काही सांगतच नाही आणि मनातलं बोललं की तुमचा इगोमध्ये येतो. म्हणजे आपल्या मनामध्ये जे आहे ते एक्सप्रेस केलं की लोकं आपल्याला नावं ठेवतील असं का वाटतं तुम्हाला? जे मनात येतं ते सांगता येतं, म्हणूनच आपण माणूस आहोत. म्हणजे इथे त्या अर्णवच्या मनातील ईश्वरी त्याला समजून सांगण्याचा सुद्धा प्रयत्न करत असते आणि अर्णव शांतपणे ईश्वरीचं बोलणं ऐकत असतो. आणि मग पुढे ईश्वरी बोलू लागते की सर काय ना ते तुम्ही मनात ठेवतच नाही, तिजोरीमधलं एखादं धन असल्यासारखं तुम्ही त्याला लॉक लावून टाकता. अहो मनात जे आहे ना ते बिनधास्त मोकळेपणाने बोलून टाकायचं, ते सुद्धा माझ्यासारखं. आणि मग पुढे आता अर्णव विचारतो की काय आहे नेमकं तुझ्या मनात? तर मग ईश्वरी बोलू लागते की मला जायचंय इंदोरला. आता ईश्वरीच्या बोलण्याने अर्णव चिडतो आणि पुढे बोलू लागतो जायचंय ना तुला, मग जा मग. तुला नीट बोलता येत नाही ना, हाच तर प्रॉब्लेम आहे. जा आत्ताच्या आत्ता इंदोरला निघून आणि तिकडे गेल्यानंतर मला नेमकं काय वाटेल ना याची काळजी करू नकोस. आता ईश्वरीच्या या बोलण्याने अर्णव तर खूप चिडलेला असतो आणि अर्णव पुढे बोलत असतो तसा सुद्धा आपला काय संबंध आहे, तुला जायचंय ना जा तू बिनधास्त निघून. ईश्वरी फक्त अर्णवकडे एकटक पाहून ते त्याचं बोलणं ऐकत असते. आणि मग ईश्वरीला तिथे थांबलेलं पाहता अर्णव मोठ्याने ओरडत म्हणतो जा लवकर. आणि बाजूच्या सीटवरती पाहतो तर ईश्वरी तिकडनं गायब झालेली असते. आणि मग अर्णवला ही गोष्ट समजलेली असते की त्याला ईश्वरीचे भास होत होतं म्हणून. आणि अर्णव या विचारांनी खूप अस्वस्थ झालेला असतो. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे जयूला कसलं तरी लेटर आलेलं असतं आणि ते लेटर पाहता जयू तर डोक्यालाच हात लावून घेते. ईश्वरी व त्यासुद्धा निघालेल्या असतात, पण मात्र हा सगळा प्रकार पाहता ईश्वरी आता लगेच ते लेटर घेते आणि त्याच्यामध्ये नेमकं काय लिहिलं हे पाहू लागते. सुप्रिया आणि नम्रतासुद्धा खाली उतरतात आणि जयूताईला विचारत असतात की जयूताई काय झालं, कसलं पत्र आहे? आता जयू सांगू लागते अगं सुप्रिया खूप मोठा प्रॉब्लेम झालाय, वर्षभरापूर्वी मी एक लोन घेतलं होतं, त्याची नोटीस आली आहे. आणि पुढे ईश्वरी बोलते आणि जर लोन नाही फेडलं तर त्याची कायदेशीर कारवाई करू असं आलं याच्यात.
मग हे सगळं ऐकल्यानंतर तर सुप्रियाला मोठा धक्काच बसतो. जयू तर इथे खूप घाबरून गेलेली असते आणि आता लोन कसं फेड फेडायचं याच्या विचारांमध्ये असते. जयू विचार करू लागते, आता एवढ्या थोड्या दिवसामध्ये मी एवढा मोठा पैसा नेमकं कुठून उभा करू? सुप्रिया आता विचारते, अरे देवा, हे सगळं अचानक कसं काय घडलं आणि नेमकं आता आपण काय करायचं? जयूला तर पुढे काय बोलावं काही सुचत नसतं. सुप्रिया आता सांगू लागते की थांबा मी यांना फोन करते, पण मात्र जयू इथे ईश्वरीच्या बाबांना कॉल लावूच देत नाही. आता नम्रतासुद्धा विचारत असते की आत्या आपण काय करायचं? जयू आता ईश्वरीच्या हातातलं ते लेटर घेते आणि सांगू लागते, मी बघते आता माझं काय करायचं, तुम्ही निघा निघा तुमची गाडी सुटेल. पण मात्र आता ईश्वरीने इथे खूप कठोर निर्णय घेतलेला असतो आणि ईश्वरी स्पष्टपणे सांगते की नाही आत्या, मी इंदोरला जाणार नाहीये. जयू तर आश्चर्याने इथे त्यांच्याकडे बघू लागते. जयू म्हणू लागते, ईशू अगं काय वेडेपणा आहे, तू इथे थांबून काय होणार आहे? ईश्वरी आता पुढे बोलू लागते, अगं आत्या तू किती केलंयस आमच्यासाठी, इंदोरमध्ये राहणं मुश्किल झालेलं असताना तू आम्हाला इथे घेऊन आलीस, तू आम्हाला आधार दिला आणि आता तुला आमची जरूरत असताना आम्ही तुला असंच इथे सोडून निघून जायचं आणि आत्या तू आमची कोणीच नाहीये का गं? मग ईश्वरीचं हे बोलणं सुप्रिया नम्रताला दोघींनाही पटलेलं असतं आणि जयू शांतपणे इमोशनल होत त्यांचं बोलणं ऐकत असते. आता जयू बोलत असते, ईशू अगं माझं जरा ऐक ना. पण मात्र ईश्वरी म्हणू लागते, आत्या आमचं ठरलंय, मी काय तुला विचारत नाहीये, मी तुला सांगतेय की मी इंदोरला जाणार नाही. ईश्वरी सुप्रिया नम्रताला सांगत असते की तुम्ही दोघीजणी जा इंदोरला, पण मात्र नम्रतासुद्धा बोलते की नाही ईशू, मी सुद्धा इथेच थांबणार आहे. जयू म्हणत असते तुम्ही असा टोकाचा निर्णय घेऊ नका. पण मात्र आता त्या दोघी कोणाचं काही ऐकायला तयार नसतात आणि इथे थांबणार असं त्यांनी दोघींनी ठरवलेलं असतं. आता पुढे जयू बोलू लागते की सुप्रिया तू तरी समजाव यांना. पण मात्र सुप्रिया म्हणते की जयूताई इथे असताना तुम्ही मुलींना एवढी आईची माया दिली आणि या अशा परिस्थितीमध्ये या दोघी तुम्हाला कशा काय सोडून जातील? जयूताई यांच्या दोघींचाही निर्णय अगदी योग्य आहे आणि मला सुद्धा असंच वाटतंय की माझं जाणं तिथे अयोग्य राहील, मी सुद्धा नाही जाणार आणि आपण सगळे मिळून यातून मार्ग काढूयात. आणि मग पुढे आता त्या तिघी तिथे थांबायला तयार झालेल्या असतात आणि मग आता नम्रता बोलू लागते की आई तू अगदी बरोबर बोललीस, आत्याला आपली गरज आहे आणि आपण त्याच्यामुळे आणखी काही दिवस इकडे थांबायलाच हवं. आणि मग पुढे आता सुप्रिया इथे नम्रताला सांगते की तुम्ही गाडीतून सामान काढा आणि मग सुप्रिया जयूला घेऊन तिकडनं आतमध्ये निघून जाते. त्यांचा हा हट्ट पाहता जयूला सुद्धा पुढे काहीही बोलता येत नाही. आणि मग त्याच्यानंतर ईश्वरी आणि नम्रता त्या दोघी गाडीतलं सामान इथे खाली काढून घेतात. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे गुरुजी घरी न्यायला निघालेले असतात. पण मात्र ईश्वरी अर्णवच्या या पत्रिकेबद्दल समजल्यानंतर आजी अंजली सगळेच खूप दुःखी असतात. मग आता इथे गुरुजी निघणार तेवढ्यात लगेच वल्लरी गुरुजींना थांबवून घेते. माझ्याकडे एका मुलीची पत्रिका आहे आणि ती अर्णवच्या पत्रिकेशी जुळते की नाही हे एकदा बघता का? आजी आणि अंजलीला हे सगळं काय पटलेलं नसतं. मामा ओरडत विचारतात की वल्लरी तू या सगळ्यामध्ये का पडतीयस? वल्लरी उत्तर देते, कारण मी या घरची सून आहे. तुम्ही त्या संधी साधू ईश्वरीची पत्रिका जेव्हा बनवून घेत होतात ना तेव्हाच मी आणखी एका मुलीची सुद्धा पत्रिका मागून घेतली. कारण कसं आहे, अर्णव जरी नात्याने भाचा असला ना तरीसुद्धा तो माझ्या मोठ्या मुलासारखा आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जेवढी त्याची काळजी ना त्याच्यासारखीच मला सुद्धा काळजी आहे. आणि मग त्याच्यानंतर आता इथे अंजली विचारत असते, मामी कोण आहे नेमकं ती मुलगी? पण मात्र इथे वल्लरी उत्तर देते की गुरुजींना आधी पत्रिका तर जुळवून बघू दे, जुळली तर सांगेल आणि नाही जर जुळली तर हे प्रश्न बादच होतील. आणि मग त्याच्यानंतर वल्लरी तिच्याकडे असलेली पत्रिका इथे गुरुजींना दाखवते आणि गुरुजी मग त्याच्यानंतर ही पत्रिका आणि अर्णवची पत्रिका दोघीही जुळवून पाहू लागतात आणि त्यांचं पंचांग काढून त्याच्यामधली आता पत्रिका जुळती की नाही हे बारकाईने नीट तपासत असतात आणि सगळे शांतपणे बघत असतात. इथे अंजलीला, आजीला, मामाला नेमकं ती पत्रिका कोणाची आहे हे माहिती देखील नसतं. इथे पत्रिका जुळताना गुरुजी हसत असतात आणि त्यांच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन पाहता नक्कीच असं समजलंय की वल्लरीने दिलेली पत्रिका ही पत्रिका अर्णवच्या पत्रिकेशी जुळतीये. गुरुजी आता पुढे बोलू लागतात की ही पत्रिका तर अतिउत्तम आहे, अगदी सांगायला गेलं तर लाखात एक पत्रिका आहे. हे ऐकल्यानंतर तर वल्लरीला खूप आनंद होतो आणि ती लगेच मोठ्याने हसायला लागते. गुरुजी सांगू लागतात की आदर्श बायको कशी असावी हे सांगून जर पत्रिका बनवता आली असती तर ही अशी असती. आणि मग वल्लरी आता स्वतःशीच विचार करत म्हणू लागते, आणि मी मुद्दाम तशीच बनवून घेतली आहे, कारण या घरामध्ये ग्रहताऱ्यांचं नाही तर वल्लरीचं राज्य चालतं. आजी पुढे बोलू लागते, गुरुजी काय सांगताय, ही पत्रिका खरंच एवढी चांगली आहे? तर मग गुरुजी सांगू लागतात, सर्वार्थाने अनुरूप ही पत्रिका अर्णवला. दोघांचेही जवळजवळ चौतीस गुण जुळत आहेत. संसारामध्ये प्रत्येक पावलावरती ही मुलगी त्याला सांभाळून घेईल. म्हणजे आता गुरुजींना फक्त त्या पत्रिकेमध्ये जे काही दिसत असतं तेच गुरुजी इथे बोलवून दाखवत असतात. पण मात्र आता ती पत्रिका खोटी आहे हे मात्र काही गुरुजींना कळालेलं नसतं, कारण की वल्लरीने ती पत्रिकाच तशी बनवून घेतली आहे. गुरुजी पुढे बोलत असतात, हिच्याशी जर लग्न झालं तर अर्णवचा संसार अगदी सुखाचा होईल आणि या गोष्टीमध्ये जराही शंका नाही. मग गुरुजींच्या बोलण्यावरती तर आजीचा विश्वास असतोच आणि आजी अंजली दोघीही शांतपणे गुरुजींचं बोलणं ऐकतात. गुरुजी सांगत असतात की अर्णवचा भूतकाळ बघता मी एकच गोष्ट सांगतो की या मुलीमुळे अर्णवच्या आयुष्यामध्ये सुख नक्की येईल. आणि मग पुढे आजी विचारत असते की वल्लरी नेमकं कोणाची ही पत्रिका? मग वल्लरी सांगू लागते, अहो आई ती आपल्या बघण्यातलीच मुलगी आहे. म्हणजे आता इथे वल्लरीने लावण्याची पत्रिका गुरुजींना दाखवलेली असते आणि जेव्हा वल्लरी लावण्य देशमुख असं नाव सांगते तेव्हा आता अंजली आणि आजी या दोघी डोळे मोठे करत वल्लरीकडे बघायला लागतात. आणि मग त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे जयू या गोष्टीमुळे खूप विचलित झालेली असते. सुप्रिया, नम्रता, ईश्वरी या तिघीही तिथेच असतात आणि नम्रता जयूला शांत करण्यासाठी तिला पिण्यासाठी पाणी देते. जयू इथे पुढे सुप्रियाला म्हणू लागते की सुप्रिया बघ ना, मला काही सुचतच नाहीये, अचानक आता मी एवढे पैसे कुठून आणू? सुप्रिया आता सांगू लागते, हे बघा जयूताई, अजिबात काळजी करू नका, काहीतरी मार्ग निघेल. पण मला एक सांगा, एवढं कर्ज कसं काय झालं?
जयू आता पुढे सांगू लागते, साड्यांसाठीच घेतलं होतं, रक्कम काय फार मोठी नव्हती, पण मात्र व्याजावरती व्याज वाढत गेलं आणि ही रक्कम एवढी मोठी झाली. आणि याच गोष्टीमुळे जयूला खूप टेन्शन आलेलं असतं. आणि मग पुढे आता ईश्वरी बोलू लागते, अगं त्या काय चाललंय गं, फिकर नॉट, आपण सगळे मिळून करूयात काहीतरी. आणि माझी ही डेअरिंगबाज आत्या जर अशी हिंमत हारून बसली तर कसं चालेल, अगं आपण बघता बघता हे असं कर्ज फेडून टाकूयात. आणि मग पुढे जयू बोलत असते की ईशू काय चाललंय गं तुझं, आता यावर्षी काय पैशांचा पाऊस पडणार आहे का? नम्रता सुद्धा जयूला शांत करत म्हणत असते, आत्या तू अजिबात काळजी करू नको, होईल काहीतरी व्यवस्था. मग जयू बोलत असते की अगं कुठून होणार व्यवस्था? सुप्रिया सांगत असते, जयूताई माझ्या काही एफ डी आहेत, आपण जर त्या मोडल्या तर. पण मात्र जयू सांगते की नाही, अजिबात नाही, ते आपल्या पोरींसाठी हे माहिती मला आणि त्यांना अजिबात हात नाही लावायचा. पुढे आता नम्रताच्या डोक्यामध्ये एक आयडिया येते. नम्रता सांगू लागते की आत्या तुझ्या साड्यांच्या बिझनेसमध्ये मी तुला मदत करेल, आपण जास्तीत जास्त एक्झिबिशनमध्ये भाग घेऊ, म्हणजे आता काही ठिकाणी तू स्टॉलवरती उभी राहा आणि काही ठिकाणी मी एकटीच राहते. आणि आता हे सगळं सर्वांनाच पटतं. पुढे ईश्वरी बोलू लागते, आणि मी मुंबईमध्ये कुठेही नोकरी करू शकते, मी भडकूच्यांच्या हाताखाली ट्रेंड झाली आहे, मला हे असं जबराट ट्रेनिंग मिळालं आहे ना की काही पूछोही मत. आता पुढे सुप्रिया तिने काय काम करायचं आणि पैसे मिळवायचे याचा विचार करू लागते. पण जयू तिला स्पष्टपणे म्हणते की नाही सुप्रिया, काही काम करूच नकोस, भावजाई म्हणून तुझे लाड करायचे राहून गेले, आता काही काम करतेस असं सांगून मला अपराधी वाटायला लावू नकोस. सुप्रिया पुढे बोलू लागते, जयूताई आपणच एकमेकींना सांभाळून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये उगाच अपराधी वाटण्यासारखं काय आहे. जयू सांगत असते, ते काही का असेना पण मात्र तू फक्त घर सांभाळ, काम आम्ही तिघीजणीही करू. मग आता ईश्वरी सांगते की गणूबाप्पा तुझा आशीर्वाद असाच पाठीशी असू दे. आता चला हे मिशन कर्ज परतफेड हे सुरू. आणि आता त्या सगळ्याच आता एकमेकींच्या हातामध्ये हात टाकतात आणि आता कर्ज लवकरात लवकर फेडायचं असं सांगतात. त्याच्यानंतर आता गुरुजी गेल्यानंतर इथे आता ईश्वरीबद्दल आजी विचार करत असते की अर्णवसाठी ईश्वरी योग्य नाहीये हे गुरुजींचं बोलणं तिला आठवत असतं. वल्लरी आता स्वतःशीच म्हणू लागते की बघितलं ना तुमचे कसे ग्रह फिरवून टाकले. मामा आणि अंजली हे दोघेही शांतच असतात. आता पुढे वल्लरी बोलते, काय मग काय ठरलंय तुमचं? मामा बोलत असतात, वल्लरी अगं थांब ना जरा, एवढी घाई काय करतेस, अजून काहीही ठरलेलं नाहीये, पत्रिका जरी जुळली असली ना तरी सुद्धा अजून बऱ्याच गोष्टींचा विचार करावा लागणार आहे. वल्लरी बोलू लागते की पत्रिका जुळते म्हटल्यानंतर बाकीच्या गोष्टींचा काय विचार करायचा. मामा सांगत असतात, एवढी घाई काय करतीयस? तर मग वल्लरी बोलू लागते, अच्छा म्हणजे मी घाई करतेय. ज्या मुलीची पत्रिका जुळणार नव्हती तिच्यासाठी तर अगदी भरलेलं माप तयार होतं. ये ग बाई ये, एकदाच आमच्या घराचं माप उलांड, आता ते तुम्ही जे करत होतात ती घाई नव्हती का? अंजली बोलत असते, मामी अगं लग्नाचा प्रश्न आहे आणि आपण जरा शांतपणे विचार करायला हवा. आता मग वल्लरी सांगू लागते, अगं अंजली लग्नाचा आणि आयुष्याचा प्रश्न आहे ना म्हणूनच मी म्हणतीये. आणि मग अर्णवची सुखाने संसार करू शकेल अशी मुलगी समोर आली तर मग हरकत काय, आपण उगाच वेळ का वाया घालवतोय का? आता अर्णवचं भलं व्हावं असं कोणालाच नाही वाटत आहे का?
आता इथे आजी आणि अंजलीला नेमकं काय करावं काहीच समजत नसतं. आजी इथे वल्लरीला सांगू लागते की वल्लरी जरा तू शांत हो, मला तुझ्याशी वाद नाही घालायचा, पण मात्र एक गोष्ट शंभर टक्के सत्य आहे, आता ईश्वरी माझी नातसून होऊ नाही शकत. आणि याच गोष्टीबद्दल आजी अंजलीला खूप वाईट वाटत असतं. आजी पुढे बोलते आणि मग हे सगळं असताना लावण्याचा विचार करायला काय हरकत आहे. वल्लरी आता पुढे बोलू लागते, अहो आई गुरुजींनी पत्रिका जुळवली, यात कसली आली हरकत, आणि याच्यामध्ये आपल्या अर्णवचं भलंसुद्धा आहे ना. पुढे आता आजीला तर काहीच सुचत नसतं. ईश्वरी अर्णवची पत्रिका जुळली नाहीये म्हणून तिला खूप वाईट वाटत असतं आणि मग आजी लगेच तिकडनं निघून जाते. आता सर्व गोष्टी तर वल्लरीच्या अगदी मनाप्रमाणे घडत असतात, अगदी तिने ठरवल्यात तशा. त्याच्यानंतर आता इकडे दुसरीकडे ईश्वरीने आमटी बनवलेली असते. ईश्वरी आमटी इथे सुप्रियाकडे घेऊन येते आणि सांगते की एकदा तू माझ्या हातची आमटी पिऊनच बघ. सुप्रिया तिथे बाजूला कांदा चिरत असते, पण मात्र तेवढ्यात तिच्या हाताला चाकू लागतो, रक्त येऊ लागतं. सु ईश्वरी खूप गोंधळून जाते आणि आता बघू लागते की आई अगं काय हे, केवढं लागलंय तुला, थांब मी हळद घेऊन येते. आणि मग ईश्वरी लगेच किचनमध्ये जाते आणि हळद घेऊन ती इथे सुप्रियाच्या बोटाला लावते. आणि मग त्याच्यानंतर नम्रतासुद्धा तिथे आलेली असते. सुप्रियाला जराशी जखम झालेली असते, पण मात्र त्यांचा जीव दोघींचाही वरखाली होत असतो. आता इथे सुप्रिया बोलू लागते, किती घाबरताय दोघी, हे सुरीने कापलं गेलंय, तलवारीने नाही काय. आता इथे ईश्वरी सांगू लागते, आई हे तू बोलतीयस, अगं लहानपणी आम्हाला थोडंसं जरी लागलं तरीसुद्धा तू अशीच घाबरायचीस. तेवढ्यात आता जयू तिथे येते आणि त्यांचं हे वागणं पाहता म्हणते की सुप्रिया बघ तुझ्या किती गोड पोरी आहेत, त्यांच्या दोघींची आज दृष्ट काढ. आणि मग त्याच्यानंतर सुप्रियाला सुद्धा त्यांचं कौतुक वाटू लागतं. सुप्रिया ईश्वरी आणि नम्रता दोघींनाही आपल्या जवळ घेते आणि पुढे इथे ईश्वरी जयूला म्हणते की जयू आत्या तू सुद्धा आमची आईच आहेस. जिच्या मनामध्ये माया आणि प्रेम असतं ना ती प्रत्येक बाई मनाने आईच असते. वल्लरीने लावण्याला कॉल लावलेला असतो आणि तिला म्हणू लागते, काठावरती पास न होणारा विद्यार्थी आज माझ्यामुळे बोर्ड पास झालाय. घडलेला सर्व प्रकार वल्लरी लावण्याला सांगते आणि लावण्याचा आनंद तर गगनात पावेनासा झालेला असतो. वल्लरी पुढे सांगत असते की त्या ईश्वरी देसाईची विकेट मी कायमची घालवली आहे. तर मग मित्रांनो नेमकं पुढील भागामध्ये काय घडणार हे आपल्याला कळणारच आहे. मग पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, लावण्य अर्णवशी बोलत असते आणि त्याला विचारते, एवढी वर्ष ओळखतो आपण एकमेकांना, पण मात्र तरीसुद्धा नीट ओळखत नाही असं दाखवतो, असं नाही वाटत का तुला? आपण ओळख वाढवायला हवी. अर्णव अर्णव लगेच इथे लावण्यावरती ओढत म्हणतो, नाही वाढवायची मला ओळख, माझ्या पर्सनल स्पेसमध्ये येण्याची कोणालाही पर परमिशन नाही आहे. पुढे मग आता इथे अंजली ईश्वरीकडे आलेली असते आणि ईश्वरीला म्हणते की मला इम्पॉर्टंट बोलायचं होतं म्हणून मी इथे आले. ईश्वरी विचारत असते की ताई बोला ना. तर मग याच्यावरती लगेच अंजली स्पष्टपणे विचारते की तुला अर्णव आवडतो का, तुझं तिच्यावरती प्रेम आहे का? हे ऐकल्यानंतर तर ईश्वरी मोठे डोळे करत इथे अंजलीकडे बघायला लागते. मग आता मित्रांनो नेमकं पुढे काय होणार हे पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.